नमस्कार, मी गौरी वाकचौरे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. चला तर घेऊया दिवसभरातील सुपरफास्ट बातम्यांचा वेगवान आढावा.
ठाकरेंची साथ सोडल्यानंतर भाजपचा आकडा 23 वरून 9 वर. आमचा स्ट्राईक रेट 200 टक्क्यांचा, भास्कर जाधवांचा शिंदे भाजपला टोला. लक्ष्मण हाकेंच्या आंदोलनाविषयी सरकारने भूमिका जाहीरपणे स्पष्ट करावी, पंकजाताई मुंडेंची मागणी. मोदी ब्रँड होता, आता ब्रँडी झाली. 400 पारचा खुळखुळा झाला. संजय राऊतांच्या भाषणादरम्यान उद्धव ठाकरे खळखळून हसले. राज्यातील जिल्हानिहाय पावसाची आकडेवारी समोर. 14 जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी पावसाची नोंद झाली. हमारे बारह सिनेमाच्या प्रदर्शनाचा मार्ग मोकळा. 21 जूनला सिनेमाच्या रिलीजला हायकोर्टाने दिली मंजुरी. मनोज जरांगेंचं समाधान होत नसेल तर आम्ही काय करू? सगेसोयरेंचं आरक्षण कोर्टात टिकणार नाही, गिरीश महाजन. केंद्र सरकारने खरीप पिकांसाठी MSP वाढवण्यास मंजुरी दिली. या निर्णयात एकूण 14 पिकांचा समावेश करण्यात आलाय. नितीश कुमारच्या घरी रंगला पेपरफुटीचा खेळ, बिहारच्या विद्यार्थ्याने केला खुलासा. SC, ST आणि OBCंना 65% आरक्षण देण्याचा निर्णय रद्द, नितीश कुमार सरकारला हायकोर्टाचा दणका. मुंबईसह 16 जिल्ह्यात पुढील 48 तासात ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता, येलो अलर्ट जारी. लहान मुलांना पोटभर अन्नही मिळेना. जगातील 20 सर्वात वाईट देशांमध्ये भारताचा समावेश, पाकिस्तानची स्थिती बरी. IIT बॉम्बेच्या विद्यार्थ्यांचा पराक्रम, नाटकात प्रभू राम आणि सीतेची केली चेष्टा, संस्थेने दिली कठोर शिक्षा. लोकसभा निवडणुकीनंतर PM मोदींच्या पहिल्याच कॅबिनेटमध्ये वाढवण बंदरलाही दिली मंजुरी. मध्य रेल्वेच्या 920 उन्हाळी स्पेशल ट्रेनने 10 लाख प्रवाशांनी केला प्रवास. केंद्र सरकारची शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा, 14 खरीप पिकांच्या MSPमध्ये केली वाढ. उबाठा नाही, उठा बसा संघटना, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाकरे गटाला दिलं नवीन नाव. भारतीयांना मॅगीचे वेड, कंपनीने 15 महिन्यात केली 24,000 कोटींची कमाई. दिल्लीमध्ये 3 दिवसात उष्माघाताने 5 जणांचा मृत्यू, उष्णतेची लाट आणखी काही दिवस कायम राहणार. स्मृती मानधनाचे लागोपाठ दुसरे शतक, मिताली राजच्या विक्रमाशी केली बराबरी.
या सुपरफास्ट बातम्यांमध्ये इथंच थांबूया. पुन्हा भेटूया ताज्या बातम्यांसह. नमस्कार.